नुतन माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय अंधोरी, तालुका अहमदपूर येथे दिनांक 26 सप्टेंबर व दिनांक 27 सप्टेंबर या दिवशी जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय लातूर यांच्या मार्फत जिल्हास्तरीय शालेय कबड्डी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. अंधोरी गावाला तसा कबड्डीचा खेळाचा वारसा मोठा असून येथील अनेक खेळाडूंनी राष्ट्रीय पातळीवर आपले प्रावीण्य यापूर्वीच दाखविलेले आहे. गावातील शेकडो खेळाडूंना यामुळे सैन्य व पोलीस दलात नोकरीची संधीही प्राप्त झाली आहे. या होऊ घातलेल्या कबड्डी स्पर्धेत मुलींच्या व मुलांच्या अशा 2 दिवस स्पर्धा घेण्यात येणार आहेत. दिनांक 26 सप्टेंबर रोजी सकाळी 9 वाजता या स्पर्धेची सुरुवात होणार असून पहिल्या दिवशी 14, 17 व 19 वर्ष वयोगटातील मुलांच्या कबड्डी स्पर्धा होतील, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच दिनांक 27 सप्टेंबर रोजी त्याच वयोगटातील मुलींच्या कबड्डी स्पर्धा होणार आहेत. या कबड्डी स्पर्धेचे उद्घाटक एकलव्य मागास सेवा शिक्षण समितीचे संचालक शिवाजीराव भिकाने व जिल्हा क्रीडा अधिकारी जगन्नाथ लकडे, सुरेंद्र कराड व चंद्रकांत लोदगेकर हे उपस्थित राहणार आहेत.
नमस्कार, मी पोले निळकंठ गोविंदराव, मुख्याध्यापक, नूतन माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय अंधोरी. जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय लातूर आणि नूतन माध्यमिक विद्यालय अंधोरी यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा शालेय क्रीडा स्पर्धा अंतर्गत जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा ह्या दिनांक 26/9/2024 व 27/9/2024 या 2 दिवशी सदर विद्यालयामध्ये होणार आहेत आणि या स्पर्धेची तयारी जोराने चालू आहे.